विविध क्षेत्रामध्ये प्रचंड विकास होत आहे. त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये 5व्या क्रमांकावर आली आहे. विकास पर्व अवतरल्यानं आता निधीसाठी द्वार खुलं झालं आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी कोट्यावधीचा निधी आपण खेचून आणलाय. राजारामपुरी परिसराच्या विविध विकास कामांसाठी 2 कोटी 45 लाखांचा निधी प्राप्त झाला. या निधीतून करण्यात येणाऱ्या विकास कामांचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते झाला.
खासदार dhananjay mahadik यांच्या फंडातून राजारामपुरी परिसरातील विकास कामांसाठी 2 कोटी 45 लाखांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून होणाऱ्या विविध विकास कामांचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik, नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, माजी महापौर दीपक जाधव यांच्या हस्ते झाला. यावेळी मुरलीधर जाधव, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, हेमंत बापू पाटील, नियोजन समिती सदस्य अंकुश निपाणीकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजारामपुरी परिसरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली होती. खासदार mahadik यांच्या निधीतून विकास कामं झाल्यानं आता या परिसराचं स्वरूप बदललंय असं माजी महापौर दीपक जाधव यांनी सांगितलं. भाजपच्या माध्यमातून विकासाचं पर्व सुरू झालंय. जिल्ह्यासाठी 1500 कोटींचा निधी येणार आहे असं भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी नमूद केलं. खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून 2 कोटी 45 लाखांचा निधी मिळालाय. 4 प्रभागातील रस्ते, सांडपाणी या कामांसाठी हा निधी वापरात आल्याचं मुरलीधर जाधव यांनी बोलून दाखवलं. सत्यजित कदम यांनीही मनोगत व्यक्त केलं. दरम्यान राजारामपुरी परिसरातील उद्यानामध्ये ऑक्सिजन पार्कसाठी निधी द्यावा अशी मागणी महिलांनी केली. राजारामपुरीच्या विकासासाठी अजूनही निधीची गरज आहे. मुरलीधर जाधव यांनी 2 कोटींची मागणी केली आहे. आपण 3 कोटी रुपये निधी देत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी माजी पालकमंत्र्यांवर त्यांनी सडकून टीका केली. थेट पाईपलाईनसाठी त्यांना 13 वर्ष लागली, पण अद्यापही योजना पूर्ण क्षमतेनं कार्यरत होत नसल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. तावडे हॉटेलजवळ होणारा बास्केट ब्रिज आता Kolhapur चा लौकिक ठरेल असं मत खासदार mahadik यांनी व्यक्त केलंय. होणाऱ्या निवडणुकीत विरोधकांच्या भूलथापांना बळी पडू नका, विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीशी रहा असं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी कंत्राटदार महेश भोसले, युवा मोर्चाचे करण जाधव, माजी नगरसेवक आशिष ढवळे, संग्राम निंबाळकर, महमद सनदी, रहीम सनदी, जयराज निंबाळकर, संग्राम जरग, रवींद्र मुतगी, विजय कामत, संजय सावंत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.